Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. नवरात्रीचे हे 9 दिवस म्हणजे फुल ऑन जल्लोषाचे असतात. मस्तपैकी दांडिया किंवा गरबा किंवा केलेल्या वेगवेगळ्या थीम, नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 कलर ट्राय करणं, त्यासाठी मग कधी साडी किंवा कधी वेगवेगळे ड्रेसेस. त्यासाठीच आपण आपला खास व्हिडिओ आहे बरं का, की नेहमी साडीच ट्राय करण्यापेक्षा नवरात्रीचे हे 9 कलर आपण वेगवेगळ्या युनिक अशा स्टायलिश ड्रेस सोबत ट्राय करू शकतो. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो पण चेक करू शकता. सो आज आपण बघणार आहे खास नवरात्रीसाठी आणि खास गरबा दांडियासाठी ट्राय करता येण्यासारखे एकदम युनिक, हटके, सगळ्यांपेक्षा सुंदर दिसणारे असे 5 लुक. कोणते हे लुक आहेत, पटकन सुरुवात करूया. सो लुक नंबर 1, जर तुम्हाला नेहमीच ट्रॅडिशनल असा घागरा घालायचा नसेल किंवा ट्रॅडिशनल जे लॉंग असे स्कर्ट मिळतात तो ट्राय करायचा नसेल, चनिया चोली ट्राय करायची नसेल, तर हा फर्स्ट लुक खास तुमच्यासाठी. थोडंसं जर वेस्टर्न टच द्यायचा असेल किंवा थोडं हटके वेगळं काहीतरी पाहिजे असं वाटत असेल, त्या सगळ्या महिलांसाठी किंवा त्या सगळ्या मुलींसाठी, त्या प्रत्येकीसाठी हा लुक अगदी बेस्ट आहे. कोणता लुक, तर केडिया टॉप आणि त्याच्यासोबत मस्त अशी धोती सलवार. हा एकदम युनिक हटके दिसणारा आणि मी चॅलेंजवर सांगते, प्रत्येक जण तुम्हाला विचारेल की वाव, हा लुक कसा ट्राय केला किंवा हे कुठून घेतलं किंवा किती छान वेगळी दिसतेस तू सगळ्यांपेक्षा. सो हा लुक तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सुंदर असे केडिया टॉप मिळतात, त्यासोबत छान अशा धोती पॅन्ट मिळतात. ह्या धोती पॅन्ट पण थोड्याशा वेगळ्या युनिक स्टाईलने शिवलेल्या असतात. आपल्या नेहमीच्या धोती पॅन्टपेक्षा यांची स्टाईल किंवा यांचा पॅटर्न थोडासा वेगळा असतो. याच्यामधल्या मिरर वर्कच्या किंवा पॅच वर्क केलेल्या किंवा पॉम पॉम लटकन लावलेल्या अशा कुर्ती खूप सुंदर दिसतात. यांच्यावरती जर तुम्ही थोडीशी ब्रॉड ऑक्सिडाइज ज्वेलरी मॅच केली, त्यासोबतच ज्योती मॅच केल्या ना, तर या तुम्हाला सगळ्यांपेक्षा युनिक, हटके आणि सुंदर असा गरबा दांडिया लुक देऊ शकतात. सो हा ऑप्शन पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सेकंड ऑप्शन म्हणजे सुंदर असा डिजिटल प्रिंट केलेला छान असा फ्लोई लेहंगा, त्यासोबत बोट नेकचा ब्लाऊज किंवा बोट नेकचा टॉप. हे पण अतिशय सुंदर दिसतात. यांची पण सध्या खूप ट्रेंड आहे. तुम्ही जर वेगवेगळे सेलिब्रिटी लुक बघितले तर या प्रकारचे लेहंगे तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुंदर यांच्यावर प्रिंट केलेले असतात. वेगवेगळे हत्तीचे डिझाईन असतील किंवा कमळ, फुलं पानं किंवा वेगवेगळे डिवोशनल प्रिंट केलेले असतील, या प्रकारचे लेहंगे पण तुम्हाला अगदी वेगळा आणि युनिक लुक देऊ शकतात. हे खूप फ्लोई येतात. त्यासोबत यांचे जे टॉप असतात किंवा यांचे जे ब्लाऊज आहेत ते थोडेसे बोट नेकचे जर ट्राय केले किंवा स्लीवलेस पण बोट नेकचे किंवा बोट नेक पाठीमागे थोडासा ब्रॉड केला आणि त्याच्यावर काहीतरी वेगवेगळे लटकन किंवा मिरर वर्कचे वगैरे असे लटकन ट्राय केले किंवा त्या प्रकारच्या ब्लाऊजवरच तुम्ही पॅचवर्क ट्राय केलं किंवा थोडंसं कॉन्ट्रास्ट असं छान उठून दिसणारं केलं ना, तर हे लेहंगे अतिशय सगळ्यांपेक्षा वेगळे तर दिसतातच, पण एक जो थोडासा ट्रॅडिशनल टच आहे तो पण मिळतो. या प्रकारचे लेहंगे पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यांच्यावर ट्राय करताना थोड्याशा ब्रॉड अशा बँगल्स ट्राय केल्या किंवा थोडे मोठे गळ्यातले वगैरे ट्राय केले ना, तर हे खूप सुंदर दिसतात. हा लुक पण तुम्ही नक्कीच विचारात घेऊ शकता. नंबर 3 म्हणजे एम्ब्रॉयडरी केलेला किंवा मिरर वर्क केलेला लेहंगा. तुम्ही म्हणाल हा तर ट्रॅडिशनलच आहे. हो, ट्रॅडिशनल आहे, पण त्याला आपल्याला थोडासा वेगळा लुक द्यायचा आहे. याची जी आपण चोली ट्राय करणार आहे त्याच्यावर तुम्ही वेगवेगळे जॅकेट ट्राय करू शकता किंवा आता मी जसे ट्राय केले तसं एखादा क्रॉप जॅकेट ट्राय करू शकता, ते पण खूप सुंदर दिसतात. असा मोठा फ्लोई घेरदार असा लेहंगा, त्यासोबत थोडासा क्रॉप टॉप आणि त्याच्यावरती लॉंग जॅकेट किंवा त्याच्यावरती असं थोडंसं शॉर्ट जॅकेट. हे पण थोडंसं वेस्टर्न, पण त्यासोबतच जर कल्चरल टच असलेलं किंवा खास असा एक गरबा दांडियाचा जो लुक असतो तसा जर ट्राय करायचा असेल, हा तिसरा ऑप्शन पण अगदी बेस्ट आहे. यांच्यामध्ये पण तुम्ही सुंदर असे कलर ट्राय करू शकता. याच्यामध्ये खास करून रेड आणि ग्रीन किंवा छान असा रेड आणि येलो वगैरे जे पारंपरिक कलर कॉम्बिनेशन येतात किंवा जे कलर कॉम्बिनेशन जास्त करून या गरबा दांडियाच्या दिवसांमध्ये दिसतात, हे ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतात. याच्यामध्ये जे मिरर वर्क केलेले असतात तुम्ही ते चोलीवरती ट्राय करू शकता किंवा याचे जे क्रॉप टॉप आहेत किंवा क्रॉप चोली जी तुम्ही ट्राय करणार आहे त्याचे बॅक साईडला थोडेसे वेगळे नेक किंवा बॅक साईडला थोडीशी डोरी लटकन हे जर ट्राय केलं ना तर हे खूप सुंदर दिसतात. यासोबतच यांचे जे दुपट्टा येतात ते पण फुल ऑन असे वर्क केलेले असतात किंवा त्याचे जे बॉर्डर आहेत त्याच्यावर पण मिरर वर्क केलेलं असतं. दुपट्टा थोडासा वेगळा ट्राय केला किंवा दुपट्ट्याचा स्टाईल थोडीशी वेगळी केली, थोडा वेगळा तो वेअर केला ना तर या प्रकारचे लेहंगा चोली पण खूप सुंदर दिसतात. नंबर 4 तो म्हणजे पटोला प्रिंटचे सिल्कचे लेहंगा आणि त्यासोबत तसाच असा पटोला प्रिंटचा ब्लाऊज. येस, सध्या या प्रकारच्या प्रिंट खूप जास्त मार्केटमध्ये आहेत किंवा या प्रकारच्या प्रिंट आहेत ना त्या खूप जास्त ट्रेंड करतात. या प्रकारचे लेहंगे पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यांच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन शक्यतो ना एकाच कलरचे पण वेगवेगळे शेड्स मिळतात किंवा एकच कलर पण त्याचा चोली वेगळी असते किंवा त्याची थोडीशी लाईटर शेडची चोली आणि थोडा डार्क कलरचा लेहंगा असतो आणि ओढणी पूर्णतः वेगळी असते. या प्रकारचे लेहंगे तुम्हाला सगळ्यांपेक्षा युनिक हटके लुक तर देतातच, पण एक जो गरबा दांडियामध्ये आपल्याला इझीनेस हवाय किंवा असा पटकन मुवमेंट होण्यासाठी वगैरे ज्याचा ड्रेसचा फ्लोईपणा पाहिजे तो या ड्रेसमध्ये नक्कीच मिळतो. सिल्क असल्यामुळे एकतर हे दिसायला पण सुंदर, थोडेसे शायनी ब्राईट दिसतात. यांचे दुपट्टा मॅच करताना शक्यतो ज्या प्रकारची तुमची चोली किंवा तुमच्या घागऱ्याचा किंवा याच्यावरची जी प्रिंट आहे, जे डिझाईन आहे त्यातला एखादा कलर बघून तसा मॅच करायचा, म्हणजे तो एकतर सुंदर पण दिसतो, परफेक्ट मॅच पण होतो, पण त्यासोबतच लुक पण खूप सुंदर बनून जातो. आणि नंबर 5, आपल्या सगळ्यांचे फेवरेट खूप ट्रॅडिशनली वापरले जाणारे, सगळ्या सेलिब्रिटींचा जो लुक असतो किंवा जे सेलिब्रिटी सगळ्यात जास्त वापरतात असे सुंदर घेरदार मोठमोठ्या घेरचे राजवाडी लेहंगे किंवा बांधणीचे लेहंगे. या प्रकारच्या चनिया चोली तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता किंवा आपण नेहमी या प्रकारच्या चनिया चोलीच ट्राय करतो आणि डिझाईनचे लेहंगा चोली किंवा त्यालाच आपण चनिया चोली म्हणू. हे तर एकतर ट्रॅडिशनल तर आहेतच, त्यासोबत खूप सुंदर युनिक लुक तर देतातच, पण त्यासोबत सगळ्या सेलिब्रिटींचे लुक जर तुम्ही चेक केले, रामलीला मधला दीपिकाचा लुक ट्राय करा किंवा गंगूबाई मधला जर तुम्ही आलियाचा लुक बघितला असेल किंवा कियारा अडवाणीचा लुक बघितला असेल, या प्रकारचे लेहंगे सर्रास वापरले जातात. त्यातल्या त्यात जर तुम्ही बांधणी ट्राय केलं किंवा याच्यावरती जर तुम्ही ट्रॅडिशनल प्रिंट असणारे किंवा ट्रॅडिशनल राजवाडी डिझाईन असलेले जर लेहंगे ट्राय केले ना, अतिशय सुंदर दिसतात. यांचा फ्लो किंवा यांचा घेर खूप मोठा असतो, त्याच्यामुळे डान्स करताना किंवा स्पिन करताना याचा परफेक्ट फ्लो मिळतो आपल्याला. यासोबतच तुम्ही याच्यावरच्या चोली ट्राय करताना आपण खास अशा मिरर वर्कच्या, बांधणी वर्कच्या चोली ट्राय करू शकता. या शक्यतो ना स्लीवलेस ट्राय करण्यापेक्षा थोड्याशा 3/4 स्लीव्हच्या वगैरे ट्राय करायच्या, तर खूप सुंदर तर दिसतातच, पण एक जर आपल्याला कम्प्लीट असं ट्रॅडिशनल काही करायचंय तर या प्रकारच्या चोली आणि या प्रकारचे असे सुंदर घेरदार लेहंगे आपण नक्कीच विचारात घेऊ शकतो. आणि बघा ना, हे 7-8 दिवस असतातच, कितीही नटलं, कितीही काही घातलं, सगळा साज एकदम केला ना तरी आपण असे किती भरलंय असं वाटत नाही, उलट किती छान दिसते किंवा किती छान तयार झाली असं वाटतं. याच्यावर जर छान असा ब्राईट मेकअप केला, सुंदर हेअरस्टाईल केली, थोडीशी फुलं वगैरे लावली केसांमध्ये किंवा काही असे वेगळे हेअरपिन वगैरे ट्राय केले किंवा जर लांब केस असतील याच्यावर वेणी ट्राय केली आणि त्यासोबत त्याला खाली थोडेसे लटकन वगैरे लावले आणि अशा प्रकारचा जर लेहंगा चोली तुम्ही घातली ना, सगळ्यांच्या नजरा तुमच्यावर थांबतील. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले सगळ्यांपेक्षा हटके लुक देण्यासाठी 5 असे बेस्ट लुक किंवा 5 असे बेस्ट ड्रेस ऑप्शन जे तुम्ही यावेळी गरबा दांडियासाठी नक्कीच विचारात घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.